वरती सर, वरती ना सर, कडवा काय करायचं काय स्टाफ वरती कडवा नाही बॉडी
नाही ते आता देख ना, आता देखा ना, उघडा कोण असतं?
जय जोहार. ग्रामपंचायत मोहाने, गाव चिखली इथला मी सरपंच बोलत आहे. हा सु सुरेश गोकुळ मालुसरे हा शासकीय वसतिगृहात पिंपळनेर इथं शिक्षण घेत होता. हा काल रात्री गळफास घेतली त्याने आणि इथं एक असं निदर निदर्शनास येतं की जो दवेलचा वार्डन आहे तो पण इथं पिंपळनेरला पण तोच आहे. या याच्यात असं आम्हाला असं नि वाटतं की चूक प प्रशासनाची आहे, कारण एक माणूस दोन जागेवरती नोकरी करू शकत नाही. मग या असं घटना या आदिवासी वसतिगृहामध्ये कालचं मॅटर तोच होता, तिथं पण ते मुलींच्या वसतिगृहामध्ये जे प्रकरण कालचं झालं तिथं पण वार्डन नव्हतं, इथं बी तेच प्रकरण आहे. मग याला जिम्मेदार कोण? तर प्रशासनच जिम्मेदार आहे याला, कारण त्यांनी जर माणसांची नियुक्ती करायचं नसतं तर हे बंद करून द्यायला पाहिजे ना. मग त्यांनी हे चालवायला नाही पाहिजे, कारण तिथं माणसंच अपूर्ण आहे तर ते पोरं काय करणार आहेत? तर आज सगळा सरकारचा मनमानीचा खेळ चाललेला आहे
आणि आदिवासी समाजात
आणि आदिवासी आदिवासी पोरांचं बळी जात आहे आणि त्यांच्याशी खिलवाड होत आहे. हे बंद व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे शासनाने योग्य निर्णय घ्यायला पाहिजे की तिथं जे नियुक्ती करायची आहे त्यांनी काढायला पाहिजे बा, असं आमचं प्रशासनाला मागणी आहे.
साहेब, काल काल मी तुम्हाला केव्हा फोन केला? सहा वाजून चोपन्न मिनिटाला फोन केला. काय बोललो? शंभर टक्का साहेब घटना नाही घडली. शेवट झालं ना, कारण आमच्या बी कानावरती येतो ना विषय.
एकच म्हणणं आहे की दोन दिवस पहिले जी घटना झाली तर तुम्ही ते-
हा? तुम्ही इथं येऊ- इथं येऊन तुम्हाला फोन नाही केला होता साहेबांनी, सस्पेंड केलं होतं. हिला इथं कार पाठवलं. मग आता नाही बोललो, एक वर्ष पहिले, चार महिने पहिले बोललो नाही का तुम्हाला विषय मी?
पण ज्या ज्या वादग्रस्त लोकांमुळे या घटना घडलेल्या आहेत, त्यांना तालुक्यात ठेवूच नका ना साहेब. त्यांना तालुक्यात ठेवूच नका ना.
जिल्हा बदलून साहेब.
त्या त्या बाईमुळे.
जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी. आज पहाटे सकाळी दोन वाजेच्या दरम्यानमध्ये धुळे प्रकल्प कार्यालय अंतर्गत पिंपळनेर शासकीय आदिवासी मुलांचं वसतिगृह या ठिकाणी शिकत असलेला एस वायचा विद्यार्थी सुरेश गोकुळ मालुसरे याने गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आता ही घटना काय या धुळे प्रकल्पातली पहिली किंवा दुसरी नाही, तर आमच्या एकट्या साक्री तालुक्यामध्ये आश्रमशाळा आश्रमशाळा असतील, वसतिगृह असतील, ही सातवी ते आठवी घटना आहे. आणि या ज्या घटनेचे जे क्रम चाललेले, तर याच्यात प्रामुख्याने कार्यकर्ता म्हणून आम्हाला असं न- निदर्शनास येत आहे की इथं कर्मचारी नसतात प्रामुख्याने. आता परवाच्या दिवशी जी घटना झाली आदिवासी शासकीय मुलींच्या वसतिगृह पिंपळनेर इथं गळफास घेतली, तिथं सुद्धा वार्डन उपस्थित नव्हत्या. आज पहाटेला जी घटना झाली इथं सुद्धा इथला वार्डन दळवीला राहतो, इथला जो लिपिक आहे तो धुळे ऑफिसमध्ये काम करतो. म्हणजे इथं जबाबदार परमानंट एकही कर्मचारी नव्हता. म्हणून हे जे आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांनी जे कंपनीला टेंडर देऊन प्रायव्हेट कर्मचारी भरण्याचा जो उद्योग लावलेला आहे, आयुक्त मॅडमांनी ते जी आर काढलेले आहेत, याच्यामध्ये रीतसर आमच्या आदिवासी विकास विभागामध्ये खिलवाड चाललेले आहे, मुलांच्या बळी जात आहेत. त्याच्यामुळे आ, इथं परमानंट नोकरी, परमानंट जॉब असलेले कर्मचारी असावेत, जेणेकरून हे जे प्रकार आहेत, मु- मुलांशी संवाद साधणारा जबाबदार व्यक्ती असावा, डिस्टर्ब होणार नाही विद्यार्थी. त्याच्यामुळे हे प्रायव्हेट जे प्रकार चाललेले आहेत याच्यामुळे सर्व प्रकार आहेत त्याच्यामुळे थांबावे आणि या सर्व जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं विनंती आहे समाज बांधव.